हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसेच सगळे मजेत ना? तर आता घरातली कामं आवरलेली आहेत ते आणि बाहेर खूप म्हणजे खूप ऊन पडलेलं आहे. तर थोडं बँकेत काम होतं, चाललेली आहे आता मी बँकेत. चला जाऊया आपण. बाहेर इकडच्या साईडला सावली, तर एवढं छान वाटतंय बस. आणि गरमी पण खूप म्हणजे खूपच गरमी आहे. बाहेर पाहू शकता, म्हणजे खूपच ऊन आहे. असं वाटतं एप्रिल मेचा महिना चाललेला आहे. आणि श्लोकच्या माझ्या त्याच्या मामाने पूर्ण केस कमी केलेले आहेत, पाहू शकता. रडला होता बाळ माझा. काय बोलला मग तो? आपल्याला जायचंय कोटक महिंद्रामध्ये. हे आमच्या इथे लागलेला आहे मेला खूप मोठा. तर बघूया, जाऊया कधी उद्या परवा बघायला. बँकेतलं तर काम झालेलं आहे मित्रांनो. तो बाहेर आली आणि काय खायला घेतलं नाही असं होऊच शकत नाही. तर हा कोण घे, काय घ्यायचंय तुला ते? आईस्क्रीम घेतली तेव्हा मनाला शांतता आहे ना. हा, ते किती छान छान झाडं आहेत मस्त फुलांची. मस्तपैकी पेरूचा आणि सीताफळाचा सीझन आहे. तर पूर्ण आणि सीताफळ पेरूच दिसत आहेत. श्लोक बाहेर आला आणि काय खाणार नाही, त्याला घेऊन येणंच म्हणजे खूप चुकी आहे. आईस्क्रीम झाली, आता वडापाव घ्यायचा. लहान मुलांचं हे असंच असतं. लहान मुलांना बाहेर घेऊन यायचं म्हणलं की खर्च. आता आईस्क्रीम खाऊन झाली, आता वडापाव खातोय मस्त. पाहू शकता, गरम गरम वडे निघतात. घेतलाय वडापाव. इथून जाता जाता आमची इथलच्या एक काकी इथे बिल्डिंगमध्ये राहायला आलेल्या आहेत, तर त्या आल्यापासून त्यांना काय भेटायलाच आले नव्हते. तर चला आता आज त्यांना भेटायला जाऊया आपण. आजा, मोठी लिफ्ट आहे है ना? लिफ्टमध्ये आलेलो आहेत. हे आहे त्यांचं घर. आता भेटूया त्यांना. ते तुम्हाला भेटायला मम्मी इथून बिल्डिंगमध्ये राहायला. मी बोलली मला माहिती आहे. बोलतो तू इथं नाही, तुला कसं माहिती मम्मी? मला माहिती आहे. श्लोक बिल्डिंग मधून सगळे घर छोटे छोटे दिसतात है ना? दिसले का आपलं घर? दिसतात का तिकडे?
तो काय नारळाचं झाड.
इकडून सगळं दिसतंय बिल्डिंग. भाभी गेली बाई बिचारी.
मम्मी, ते बघ ती रानू.
त्या तिकडं ते काम चाललंय ना त्याच्या तिकडं. शकता, माझ्या मैत्रिणीने नवीन रूम घेतलेला आहे मस्त. छत्रपती शिवाजी महाराज. इकडे छान डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप सुंदर असा रूम आहे, पाहू शकता. आलेले आमच्या बाजूच्या काकींनी घेतलेला आहे आता. तर आता मी इथं सुट्टीला सुट्टीला गावी गेले होते, त्याच्यामुळे काय त्यांच्या पूजेला वगैरे आले नाहीत, आता भेटायला आले. तर मित्रांनो, काकींना भेटले, आता चाललेली आहे घरी. मस्त असा फ्लॅट आहे त्यांचं, खूप छान. जाते, बाय. कोणतं घे? तेच घे, कटिंग केलेलं 20 वालं. तुला आधी आवडतं का ते बघ, टेस्ट कर. मित्रांनो, जुन्या माणसांना भेटल्यावर बरं वाटतं जरा. काकी ते आमच्या सोसायटीत राहत होते, आता त्यांनी तिथलचं घर विकून ते नवीन बिल्डिंगमध्ये आलेले आहेत आता. तर एक खूप दिवसानंतर त्यांना भेटले तर जरा बरं वाटलं. आता चाललेली मी घरी. जरा झोपलाय बिचारा, मस्त निवांत. त्या काकींच्या घरून आले, आता मस्त जेवण वगैरे केले, थोडासा आराम करते. आणि श्लोकची आता ट्युशनला जायची तयारी झालेली, त्याची तयारी करते. घरातले कामं करायचे बाकी, पाणी ते संध्याकाळचं पाणी वगैरे भरायचं, कामं करायचे, जेवण बनवायचे. तर काकींचं घर बघून आले, खूप म्हणजे खूपच सुंदर घर होतं त्यांचं, भारी वाटलं. तर त्यांच्या घराची पूजा त्यावेळेस मी इथं नव्हते, गावी गेले होते सुट्टीला. मग त्यांनी दोन तीन वेळेस बोलवलं तर आपल्याला जाणं भाग आहे. तर बोलते आली नाही अजून, मी जाऊन आले. तर चला, माझा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.